नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पंतप्रधान narendra modi आणि कृषी मंत्री shivraj singh chouhan यांच्या 100 दिवसाच्या ॲक्शन प्लॅनची सध्या जोरदार हवा आहे आणि केंद्र सरकारचा हा ॲक्शन प्लॅन लवकरच जाहीर होऊ शकतो असं देखील सांगितलं जातं आहे. केंद्र सरकारच्या ॲक्शन प्लॅनमध्ये सोयाबीन उत्पादकांसाठी काहीतरी सरप्राईज असू शकतं असं देखील सांगितलं जातं आहे. आता केंद्र सरकारनं जर काही निर्णय घेतले तर सोयाबीन उत्पादकांना आधार देखील मिळू शकतो. त्यामुळं केंद्र सरकार या ॲक्शन प्लॅनमध्ये सोयाबीन उत्पादकांसाठी काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तसंच या ॲक्शन प्लॅनमध्ये राष्ट्रीय तेलबिया मिशनचा देखील समावेश असू शकतो. जर हा समावेश असेल तर सोयाबीन उत्पादकांना आधार मिळेल असं देखील सांगितलं जात आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी चांगलाच इंगा दाखवल्यानंतर पंतप्रधान narendra modi आणि त्यांचे सर्वच मंत्री हे पहिल्याच दिवसापासून 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनची चर्चा करत आहेत. म्हणजेच प्रत्येक मंत्रालयाचा पहिल्या 100 दिवसांचा एक आराखडा तयार असेल की या 100 दिवसांमध्ये काय करायचं. त्यात आपल्या कृषी मंत्रालयाचा देखील समावेश आहे. आता या कृषी मंत्रालयाच्या किंवा केंद्र सरकारच्या ॲक्शन प्लॅनमध्ये राष्ट्रीय तेलबिया मिशनचा समावेश करण्यात येईल किंवा आला अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता तुम्ही म्हणाल की या ॲक्शन प्लॅनमध्ये या तेलबिया मिशनचा समावेश करून काय होणार, कारण या मिशनची चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ऐकतोय. आता सरकारनं खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी राष्ट्रीय तेलबिया मिशनची घोषणा केली किंवा उद्दिष्ट ठेवलं, पण सरकारची कथनी आणि करणीमध्ये फरक दिसून आला. सरकार एकीकडे आत्मनिर्भर होण्याची घोषणा देतं आणि दुसरीकडे आयात वाढवून आयातीवरचं अवलंबित्व वाढवतं असं शेतकरी म्हणतायत. आता शेतकरी म्हणतात ते देखील खरं आहे. मागच्या 3-4 वर्षांपासून सरकार राष्ट्रीय तेलबिया मिशनची केवळ चर्चा करतंय. मागच्या 3 अर्थसंकल्पांमध्ये आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राष्ट्रीय तेलबिया मिशन राबवणार असं घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये तसं होताना दिसत नाहीये. अर्थमंत्र्यांनी सांगितलं होतं की राष्ट्रीय तेलबिया मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना जास्त उत्पादकता देणारं बियाणं पुरवणं, तसंच उत्पादन प्रक्रियेमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करणं, तसंच शेतकऱ्यांना मार्केट लिंकेजेस पुरवणं, मालाची खरेदी करणं, पीक विमा योजना राबवणं, त्यासोबतच मूल्यवर्धन अशा सुविधा पुरवण्यात येतील. परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांपर्यंत यापैकी कुठलीही गोष्ट पोहोचली नाही. त्यामुळं सरकार जेव्हा राष्ट्रीय तेलबिया मिशनची चर्चा करतं तेव्हा शेतकरी सरकारच्या या चर्चेवरती विश्वास ठेवायला तयार नाहीत हे आपल्याला दिसून येत आहे. आता आपलं खाद्यतेल आयातीवरचं अवलंबित्व हे चिंताजनक आहे, कारण भारताला अजूनही निम्म्यापेक्षा जास्त खाद्यतेल आयात करावे लागते आणि ही देशाच्या दृष्टीने सुद्धा चिंता करणारी बाब आहे. परंतु सरकारला केवळ चर्चा करून किंवा घोषणा करून काही होणार नाही. शेतकऱ्यांना दिलासा देणं, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणं आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उत्पादन घेणं यासाठी काही करावं लागणार आहे. आता शेतकऱ्यांनी देशातील तेलबिया उत्पादन वाढीसाठी सरकारकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत, त्या अपेक्षा कोणत्या आहेत ते बघूयात. शेतकरी म्हणतात खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करून देशात सोयाबीनला उत्पादन खर्चावर 50% नफा मिळेल असा भाव द्या. म्हणजेच सध्या सरकारनं जे काही खाद्यतेल आयात शुल्कात कपात केली आहे ते आयात शुल्क आणखीन वाढवावं आणि शेतकऱ्यांना चांगला भाव द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत.
दुसरं म्हणजे सोयाबीनचा हमीभाव किमान 6,000 रुपयांपर्यंत वाढवावा. म्हणजे सध्याचा हमीभाव हा उत्पादन खर्चापेक्षा कमी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बाजारात भाव कमी झाल्यानंतर खरेदीची हमी द्यावी. आता आपल्याला माहितीच आहे की मागच्या काही महिन्यांपासून सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा कमी आहे, पण सरकार खरेदी करत नाही, त्यामुळे शेतकरी अशी मागणी करतायत. देशातील शेतकऱ्यांना GM तेलबिया लागवडीला परवानगी नाही, त्यामुळं GM तेलबियांपासून तयार झालेल्या खाद्यतेल आयातीला परवानगी देऊ नये. म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला GM तेलबिया लागवडीला तुम्ही परवानगी देत नाही, परंतु GM तेलबियांपासून तयार झालेलं तेल तुम्ही आयात करता आणि जनतेला खाऊ घालता, हे दुटप्पी धोरण आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. GM तेलबियांपासून तयार खाद्यतेल आयातीला परवानगी द्यायची असेल तर देशातील शेतकऱ्यांनी GM तेलबिया लागवडीला परवानगी द्या. म्हणजे जर तुम्ही GM तेलबियांपासून तयार झालेलं खाद्यतेल आयात करत असाल तर मग आम्हाला लागवडीसाठी परवानगी का नाही, असा प्रश्न शेतकरी सरकारकडे विचारतायत. आता शेतकऱ्यांनी इथं कळीचे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, जसं GM बियाण्याबाबत सरकारचं दुटप्पी धोरण. म्हणजे सरकार एकीकडे म्हणतंय की GM हे आपल्या मानवी आरोग्यासाठी घातक आहे, परंतु दुसरीकडे GM तेलबियांपासून तयार झालेलं खाद्यतेल आयात करतं आणि आपल्या जनतेला खाऊ घालतं. मग शेतकरी प्रश्न उपस्थित करतात की हे GM बियाणं आम्हाला का देत नाही, म्हणजेच GM बियाणं लागवडीला परवानगी का देत नाही. आता मागच्या काही वर्षांमध्ये देशातील खाद्यतेलाचं उत्पादन वाढलेलं आहे. 2015-16मध्ये देशातली जी काही खाद्यतेलाची आयात होती ती एकूण गरजेच्या 63% होती, परंतु 2022-23मध्ये भारताला एकूण गरजेच्या 56% खाद्यतेल आयात करावं लागलं. म्हणजेच 2015-16 ते 2022-23 या काळामध्ये खाद्यतेलाची आयात काही प्रमाणात कमी झालेली आहे. परंतु देशाची वाढती लोकसंख्या आणि खाद्यतेलाची वाढती मागणी या परिस्थितीमध्ये खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्याचं जे काही उद्दिष्ट आहे हे उद्दिष्ट कठीण आहे. त्यातल्या त्यात तेलबियाखालचं क्षेत्र वाढवण्यावर देखील मर्यादा येतील असं काही सरकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. काही शेतकऱ्यांनी असंही सांगितलं की सरकार जरी देशातलं तेलबिया उत्पादन वाढीचं उद्दिष्ट ठेवत असलं तरी जोपर्यंत शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाही तोपर्यंत हे गाठणं मुश्किल आहे किंवा अवघड आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की मागच्या हंगामामध्ये देशातलं सोयाबीनचं उत्पादन घटलं होतं, असं असून देखील सोयाबीनचे भाव गेल्या 3 वर्षातील सर्वाधिक निचांकी पातळीवर होते. या परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं होतं, परंतु सरकारनं उलटं केलं. सरकारनं खाद्यतेल आयातीवरचं आयात शुल्क हे आणखीनच कमी केलं आणि निचांकी पातळीवर नेऊन ठेवलं. म्हणजे सध्या खाद्यतेल आयात शुल्क हे गेल्या 10 वर्षातील निचांकी पातळीवर आहे. सरकारनं जर असं धोरण राबवलं तर शेतकरी सरकारच्या नेमका या धोरणावरती कसा विश्वास ठेवणार असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करतायत. एकूणच सरकारच्या या धोरणाबद्दल आणि उद्दिष्टाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.